चैत्राची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला गुढीपाडवा. श्री स्वामी समर्थ. रविवारी गुढीपाडवा हा आलेला आहे. गुढीपाडव्याचा सण म्हटलं की आपला उत्साह वाढतो. चैत्राची नवी पहाट आपल्या जीवनामध्ये आनंद घेऊन येत असते. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी अनेक संकल्प केले जातात. वाहन खरेदी, घर खरेदी, सोने खरेदी, तर यासाठी गुढीपाडव्याचा मुहूर्त हा अत्यंत खास मानला जातो. या दिवशी विजयाचे व समृद्धीचे प्रतीक म्हणून घरोघरी गुढी जी आहे तर ती उभारली जाते. गुढी जी आहे तर ती सन्मानाने उभारली जाते आणि तितक्याच सन्मानाने ती उतरवली सुद्धा जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपले वर्षफल जे आहे तर ते सुद्धा जाणून घेत असतो, आपले भविष्य जाणून घेत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी काही नियमांचं पालनसुद्धा करायचं आहे. गुढीपाडवा हा जो दिवस आहे तर हा संपूर्ण दिवस अत्यंत शुभ मानलेला असतो. आपल्याला जर एखादं शुभकार्य करायचं असेल किंवा मोठे आर्थिक व्यवहार करायचे असतील, नवीन घराचा पाया काढायचा असेल तर गुढीपाडव्यासारखा दुसरा शुभ मुहूर्त नाही. त्यामुळे गुढीपाडव्याचा दिवस जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी आपण जी गुढी उभारत असतो तर ही गुढी उभारत असताना गुढी आपण नेहमी उंच उभारत असतो. गुढी आपल्याला सांगत असते की मी जशी उंच आहे तर तसे यश तुम्हाला मिळो. त्याचप्रमाणे आपण आरोग्याचे प्रतीक म्हणून कडुनिंबाची जी ढाळी आहे तर ती या गुढीला बांधत असतो. समृद्धीचे प्रतीक म्हणून काठपदराची साडी वापरत असतो. मांगल्याचे प्रतीक म्हणून फुलांचा हार वापरत असतो. यशाचे प्रतीक म्हणून गुढीवरती आपण कलश ठेवत असतो. माधुर्याचे प्रतीक म्हणून गुढीला साखरमाळ सुद्धा बांधली जाते. सामर्थ्याचे प्रतीक म्हणून वेळूची काठी वापरली जाते. सौभाग्याचे प्रतीक म्हणून हळदी कुंकवाचा वापर केला जातो आणि स्थैर्याचे प्रतीक म्हणून गुढी जी आहे तर ती आपण पाटावरती उभी करत असतो. तर अशा या गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही आपल्याला काही पदार्थ जे आहेत तर ते खायचे नाहीत. काही भाज्या आहेत ज्या आपल्याला घरामध्ये बनवायच्या नाहीत. असे काही पदार्थ असतात की ते जर आपण काही दिवशी किंवा काही तिथींना जर खाल्ले तर नकारात्मकता वाढते. नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढीस लागते आणि जेव्हा नकारात्मकता वाढते त्यावेळेला आपल्या घरातील दोष जे आहेत तर ते सुद्धा वाढतात आणि त्याचा परिणाम हा आपल्या अडचणींवरती होत असतो. आपल्या अडचणी वाढत असतात, आपल्या जीवनावरती त्याचा परिणाम होत असतो आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी काही पदार्थ खाणे हे कटाक्षाने टाळायचे आहे. तर असे कोणते पदार्थ आहेत जे आपण गुढीपाडव्याच्या दिवशी खायचे नाहीत, कोणत्या भाज्या आहेत ज्या आपण गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये काहीही झाले तरी बनवायच्या नाहीत, याचीच संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा.
आपण जसे अन्नपदार्थ खातो किंवा आपण जसे जेवण जेवतो तर याचा परिणाम हा आपल्या मनावरती, आपल्या मानसिकतेवरती आणि आपल्या स्वभावावरती होत असतो. जेवढे सात्विक अन्नपदार्थ आपण खात असतो तर तेवढे आपले सात्विक आचरण जे आहे तर ते वाढीस लागते. त्यामुळे आपण जेव्हा आहार घेतो किंवा आपलं जे आचरण आहे तर ते नेहमी आपल्याला सात्विक ठेवायचे आहे. ठराविक दिवशी तरी आपला आहार जो आहे तर तो सात्विकच असावा. त्यामुळे आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशीसुद्धा सात्विक अन्नपदार्थ, सात्विक भोजन जे आहे तर तेच जेवायचे आहे. तर काही पदार्थ आहेत जे आपल्याला या दिवशी चुकूनही खायचे नाहीत. त्यामध्ये प्रामुख्याने येतो तो म्हणजे मांसाहार. मांसाहार म्हटलं की मग त्यामध्ये मटण, चिकन, अंडी, मांस, मासे तर या सर्व गोष्टी आल्या. त्यामुळे काहीही झाले तरी या दिवशी मांसाहाराला स्पर्श करायचा नाही. मांसाहार जो आहे तर तो घरामध्ये बनवायचा नाही आणि चुकूनही तो खायचा सुद्धा नाही. त्याचप्रमाणे दुसरा कोणता पदार्थ आपल्याला या दिवशी खायचा नाही तर आपल्याला कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की प्रत्येक खाद्यपदार्थाच्या सेवनाचा माणसाच्या स्वभावावरती आणि प्रकृतीवरती परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्याला या दिवशी काय करायचं आहे तर कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो टाळायचा आहे. आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवतो आणि त्यामध्ये आपण जी कटाची आमटीसुद्धा बनवतो तर यामध्ये कांदा लसूण जो आहे तर तो आपल्याला वापरायचा नाही, कारण कांदा लसूण जे आहे तर ते तामसिक अन्न आहे आणि यामुळे आपला चिडचिडेपणा वाढतो, तापटपणा वाढतो. शास्त्रानुसार सुद्धा धार्मिक विधीसाठी तयार होणाऱ्या जेवणामध्ये कांदा लसणाचा वापर निषिद्ध आहे. त्यामुळे आपण नैवेद्य जो दाखवतो यामध्ये सुद्धा कांदा लसणाचा वापर नसावा आणि आपण जे काही जेवणार आहोत तर यामध्ये सुद्धा कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो आपल्याला करायचा नाही. गुढीपाडव्याच्या दिवसापासूनच चैत्र नवरात्र सुद्धा सुरू होत असते आणि नवरात्रीमध्ये लिंबू जे आहे तर ते कापले जात नाही. त्यामुळे आपल्याला लिंबू जे आहे तर ते खाणे सुद्धा टाळायचे आहे. तर हे काही पदार्थ आहेत मांसाहार, कांदा लसूण आणि लिंबू, तर हे आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही खायचे नाहीत. तसेच या दिवशी आपल्याला काही चुका करायच्या नाहीत, जसं की आपल्याला या दिवशी दिवसा झोपू नये. गुढीपाडव्याचा दिवस जो आहे तर तो विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून आपण साजरा करत असतो, गुढी उभारत असतो. त्यामुळे या दिवशी शक्यतो दिवसा झोपणे आपल्याला टाळायचे आहे. त्याचप्रमाणे चामड्याच्या वस्तू वापरणे आपल्याला टाळायचे आहे. कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणाशीही वाद घालायचा नाही. जरी एखादी व्यक्ती समोरून आपल्याशी भांडायला आली तरी आपल्याला मात्र शांत राहायचे आहे, कारण नवीन हिंदू वर्षातील हा पहिलाच दिवस आहे. त्यामुळे आपल्याला जेवढं राहता येईल तेवढे सात्विक राहायचं आहे. अन्नाचा अपमान करायचा नाही. अन्नाचा अपमान करणे म्हणजे अन्नपूर्णा मातेचा अपमान असतो आणि जर अन्नपूर्णा आपल्यावरती रुष्ट झाली तर मात्र आपल्या घरामध्ये धनधान्य जे आहे तर त्याची सतत उणीव भासत असते. म्हणून अन्नाचा अपमान करायचा नाही, अन्न वाया जाऊ द्यायचं नाही. तसेच पाण्याचा अतिवापर आपल्याला टाळायचा आहे. तसेच या दिवशी आपल्या घरी, आपल्या दारामध्ये एखादी व्यक्ती आली तर त्या व्यक्तीचा सन्मान करायचा आहे, रिकाम्या हाती त्या व्यक्तीला पाठवायचं नाही. तसेच दारामध्ये जर गोमाता आली तर तिलासुद्धा आपल्याला एक घास खायला द्यायचा आहे.
मग आपण आपल्या घरामध्ये जे जेवण बनवलेलं आहे त्याचा एक घास दिला तरी चालेल, हिरवा चारा दिला तरी चालेल, पाणी जरी आपण तिला ठेवलं तरी चालेल. कारण फक्त भाग्यवान लोकांच्या दारामध्ये गोमाता जी आहे तर ती जात असते. दारामध्ये कोणताही प्राणी आला किंवा पक्षी आला तर त्याला आपल्याला काही ना काहीतरी चारा पाणी जे आहे तर ते द्यायचं आहे. घरामध्ये कलह, किरकिर या गोष्टी करायच्या नाहीत. चुकूनही या दिवशी केस कापणे, नखे कापणे तर या गोष्टी करायच्या नाहीत. त्याचप्रमाणे या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र जे आहे तर ते सुद्धा परिधान करू नये. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असा हा गुढीपाडवा असतो आणि आपल्या धार्मिक विधींमध्ये काळा रंग जो आहे तर तो अशुभ सांगितलेला आहे. त्यामुळे चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते या दिवशी परिधान करायचे नाहीत. तर अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत तर या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत आणि काही चुका ज्या आहेत नकळतपणे आपल्याकडून होत असतात तर त्या चुका आपल्याकडून घडू द्यायच्या नाहीत.